Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
नाशिक महानगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी सर्व विभागीय कार्यालयांमध्ये उमेदवार आणि त्यांच्या समर्थकांची मोठी गर्दी दिसून आली. सकाळपासूनच विविध राजकीय पक्षांचे उमेदवार, अपक्ष उमेदवार आपल्या समर्थकांसह कार्यालयात पोहोचले होते. नामांकनाच्या शेवटच्या दिवशी नाशिकच्या सहाही विभागीय कार्यालयांमध्ये मोठी गर्दी दिसून आली. मुदतीपूर्वी अर्ज भरण्यासाठी उमेदवारांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. समर्थकांच्या प्रचंड संख्येमुळं कार्यालय परिसर आणि आजूबाजूच्या रस्त्यांवर मोठी गर्दी झाली होती. त्यामुळे अनेक ठिकाणी वाहतूक कोंडीही झाली होती. नामांकनादरम्यान कायदा तसंच सुव्यवस्था राखण्यासाठी आणि संभाव्य वाद टाळण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सर्व विभागीय कार्यालयांवर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि नामांकन प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस अधिकाऱ्यांनी बॅरिकेड्स आणि सुरक्षा घेराव वापरला होता. नामांकन प्रक्रिया पूर्ण झाल्यामुळे शहरातील निवडणुकीचं वातावरण पूर्णपणे तापलं आहे. शेवटच्या दिवशी झालेल्या या प्रचंड ताकदीच्या प्रदर्शनामुळे नाशिक महानगरपालिकेची यंदाची लढत रंजक होणार असल्याचं स्पष्ट झालंय. आता उमेदवारी अर्ज छाननी आणि अर्ज मागे घेण्याच्या प्रक्रियेकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. News bureau, Daksh Police News, Nashik.